राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल सकाळी हसू नका बरं का, लय जबरदस्त किस्सा काढला आहे, म्हणलं तुमच्या जरा शेअर करावा, मग आपल्या स्टोरीकडे आपण जाणारच. काय झालं, थंडीच दिवस होता पाठीमागं. आता आमच्याकडे गावाकडं कसं आहे, खोबऱ्यात तेलाच्या पुढे आहेत ना, ह्या कशात भरायच्या, आपल्या औषधाच्या बाटल्या असते ना रानातली, कीटकनाशकाची, ॲल्युमिनियमची असते, त्यात भरायची. म्हणजे काय होतं, ती तापावली की ती वितळतं असं आहे. ती बाटली तर काही लवकर खाली पडत नाही, तुम्हाला माहिती. तसल्या बाटलीचं तेल मी हातावर घेतलेलं, फोन चालू, नाशिकहून एका सुशिक्षित महिलेचा फोन होता, 18,000 महिन्याने ती काम करीत होती, नवरा मरणाचा पेत होता. तिचं संभाषण त्या बाईचं चालू होतं, माऊलीचं, आणि मी करतोय, आणि बायको आमची शेजारी उभी नाही का, तिथं किचनमध्ये चाललं होतं काहीतरी. तर ती तेल हातात वततानी ती महिला तिकडून म्हणली, मामा म्हणली तुम्ही म्हणता तसं झालंय, याची चुंगी म्हणजे फक्त मुतायच्या कामाची, इतकं दारू पितंय ही, मी काय करू. तसं म्हणलं माझं तेल सांडलं आणि ती बायकोला काय करा सुधारणा, गडबड झाली. पाटकुनी मोबाईल घेतला आणि एका हाताने तेल डोक्याला असं असं करीत दुसऱ्या खोलीत गेलो. ती म्हणली बया असं कुठं बोलतात का, म्हणलं ही सोशल मीडिया म्हणतात त्याला, विषय काय काय असं ना, पण दुसऱ्याचं दुःख जाणून घेणं हे महत्त्वाचं आणि त्याला काहीतरी उपाय सांगणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आम्ही समजूत काढता काढता संध्याकाळी गेली माहिती, तुम्हाला काय सांगायचे. मग मला हसायला आलं की बाबा फोनवर बोलताना स्पीकर ऑन कधी असावं कधी नसावं ह्याला पण लिमिट आहे, असं एवढं मला 100% पटलं. नाही तर ती बाकी तर पडायचं ना खाली, असा विषय होतो. जाण्यावर द्या, आपण सरळ आपल्या स्टोरीकडे येऊ. ज्यांचा भूता ख्याता विश्वास आहे त्यांनीच ऐका, आणि नाही ना रामकृष्ण हरी, आमचं काय म्हणणं आहे, पण ज्या आपापल्या म्हणण्यानुसार ज्याचा अनुभव तो सांगायचा ज्याला अधिकार असतो. आणि बरेच दिवस झालं एक तडका भूताचा मारलाच नव्हता, म्हणलं आज तडकाच मारून बघू. विषय असा आहे, अहिल्यानगरमधला पाथर्डी तालुका आहे आणि पाथर्डी तालुक्यातल्या एका गावात घडलेली घटना आहे, प्रत्यक्ष त्या व्यक्तीने सांगितली. अशोक आव्हाड पोरगा शाळेत काय डोकं लागत नव्हतं म्हणून त्यांनी थोडंसं कार किंवा तुमच्या ट्रॅव्हलर गाड्या असतात, म्हणजे गॅरेज काम शिकला तो 8वीपासूनच, पण हुशार पोरगा, तरबेज अगदी. फोन नंबर ठराविक ठिकाणी, तर तिथून जवळच एक 20-25 किलोमीटरवर मोठं देवीचं प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नदान आहे तिथं. हां, मी एवढी महाराष्ट्रात सगळे देवदेव सगळे बघितलेत मी. सगळ्यात मोठे देव कोण असेल का महाराष्ट्रातले, म्हणजे प्रसिद्ध मोठे सगळंच आपलं पंढरपूरचं पांडुरंग आणि आळंदीचं माऊली, ही दोन मोठी देव. त्या ठिकाणी एखाद्या भुकल्याला अन्न नाही मिळत, ही थोडं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. बाकी सगळे देवस्थानाला आल्याला बघतो उपाशी जात नाही. त्या दृष्टीने काहीतरी पावलं दानशूर व्यक्तीने उचलली पाहिजेत. पंढरपूरला मिळते पण ते लिमिट स्वरूपात आहे, थोडं जास्त नाही आहे. ही आपल्या देवदेवाच्या जागा आहे, पण आपण माणूस म्हणून ही आपल्या जबाबदारी आहेत असं मला वाटतं.
तर ते मोठ्या देवीचं तिथं कार बंद पडले बा. याला फोन आला संध्याकाळचं एक 8-8:30ला. शिव म्हणला येईन भाऊ मी, चार्ज लागणार असतं. कारचा विषय होता, बाहेर गाडची गाडी होती. गेला, लॅपटॉप वगैरे सगळं बरोबर होतं. आता ते BS6 निघाले, तिथलची सगळं नीट केलं त्यांचं, ह्याला बिल दिलं 2000चं. तिथून तो निघाला. आता विषय असा झाला आहे की तिथून निघायला आणि घरी त्याच्या गावापर्यंत पोचायला साधारण 12:45च्या आसपास तो गावात पोचला. आता स्वतःच्या गावात भीती वाटत नाही, पण तिथं जी परिस्थिती ती भीती वाटण्यासारखी होती, कारण ज्याच्या त्याच्या गावात सगळं गणित द्यायला त्याला माहीत असतं. हा जो अशोक आहे हा याचा गावाचा परिस्थिती की गाव चालू व्हायच्या आधी असा मोठा ओढा आहे एक, इतका मोठा आहे मापाच्या बाहेर, जवळजवळ 40 फूट तो रुंद आहे नुसता. ओढ्यापासून साईडनी रस्ता बनवलेला आहे कच्चा. गाव राहते एका बाजूला, हा राहायला वाडी वस्तीवर, त्या ओढ्याने सरळ जायचं 1 किलोमीटर, तिथं वाड्या असतात प्रत्येक गावाला, त्या ठिकाणी राहायला. लांबचा रस्ता होता पण 2 किलोमीटर लांब येडा पडायचा, म्हणून ते म्हणलं चला आपला शॉर्टकट नेहमीच असल्यावर काहीच नाही. त्या दिवशी आमोशा होती, ही अशोकच्या डोक्यातच नाही. हा नवीन पोरांच्या बऱ्याच अंशी ते मोबाईल काम आपलं नाही, कोणता दिवस कॅलेंडरसुद्धा लोक कधी कधी एखादा सण कधी येत तर कॅलेंडर बघतात, कॅलेंडर पण बघत नाही, अशी परिस्थिती. गावशिव म्हणजे गावाच्या अलीकडे तो ओढा आणि साईडला स्मशानभूमी. आता तुम्हाला ते पानवावठ्याच्या ठिकाणी किंवा गावापासून थोडी लांब अशी स्मशानभूमी प्रत्येक गावची, बऱ्याच ठिकाणी स्मशानभूमी पण नाहीत, तिथंच आपलं 4-2 बादले आणून तिथं विधी केलं जातात, पण जागा फिक्स असते स्मशानभूमीची. तिथून रस्त्याला लागला बा स्मशानभूमीपासून. आणि माणसाचं मन कसं आहे, जोपर्यंत मनात काय विचार येत नाही ना तोपर्यंत माणसाला भीती वाटत नाही आणि काहीच नाही. भूत हा विषय किंवा काही इथं ताकद असन, काही विशिष्ट आत्मा असन, काही डोक्यात नाही त्याच्या, त्याच्यामुळे भीती वाटायचं कारण तो आपला चाललेला. आणि कच्चा रस्ता ते दगडाने भरलेला, ते काय डांबरी नव्हता, एवढा टेंगाळ त्याच्यावर नारळावानी. मग ती तुम्हाला माहिती आहे, गाडी अशी टनाटना उड्या मारते, त्याच्यामुळे काय करावं लागतं, हळूहळू चालायचं आणि ती टेंगाळ चुकवीत चालायचं, असा हिशोब असतो गावाकडं. हा पण तिथं काय गाडी पळवता येत नाही, पळावला तर लगेच पडणार माणूस. त्याशा हळूहळू ते चालला होता बा. चालला की ती आता ते स्प्लेंडरला लाईट बीट चांगली होती, सगळे विषयच काय नाही. गाडी चालवता चालवता 12:45चा टाईप किर्र सगळं गाव झोपलेलं तुम्हाला सांगतो. आणि त्या दिवशी लाईट येणार होती 12:06, म्हणजे रात्री 12 नंतर लाईट आली होती. लाईटी बिटी ओके, शिव आपला चाललाय आपला नेहार, असं त्या वातावरणात चाललेला असताना उजव्या साईडला पुढं लाईटीत त्याला असं अंधारात काय कोणी इकडं मागं कोण बघत नाही, पुढं ती दगडं हुकवायचं डोक्यात, त्या लाईटीचंच त्याला आपल्या पुढच्या चाकाच्या 2-3 फुटीकडून सश्या असा कना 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 त्या गाडीबरोबर पळत होता.
तो गाडीवर पळून पुढं आला उजेडात. उजेडात आला की याच्या डोक्याला लागला त्रास व्हायला. कसा की घरच्यांनी सांगून ठेवलं होतं, आईनीच सांगितलं लय नाही की रातचं इरीचं फिरतोय, ससा बिसा जर आला पुढं तो चुकूनही गाडी साईडला लावून त्याला पकडायचा प्रयत्न करू नको, येऊन थांबत त्याला. तो ससा लाईटीत पळायचा, पुढं थांबायचा एका जाग्यावर. माणसाला काय वाटतं, आईला याला लाईटीमुळं आंधळा झाला बरं का, ह्यो याला दिसेना बरं का, आता उचलायचा. आणि गावाकडचे विषय असा असतो, जंगली प्राणी ज्याला कायद्याने बंदी आहे, पण सर्रास काही प्राणी खाल्ले जातात वन विभागातले. हे तुम्हाला सांगतो, गोरफडे खाल्ली जाते, अख्ख्या महाराष्ट्रात खाल्ली, कुणी मागं नाही याच्यात. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गोरफड खाल्ली जाते, ससा खाल्ला जातो. हरणाच्या मात्र कोण नादी लागत नाही. एक ठराविक काही लोक असतात शिकारी बिकारी, रात्रीची गपचिप ते हरणाचा कार्यक्रम करतात आणि खाऊन टाकतात आणि पुरून बी टाकतात, जाळून टाकतात, असं बी चालतं. पण सर्वसाधारण माणूस हरणाच्या नादी लागत नाही कधी, पण अशी बारीक सारे प्राणी खातो सशासारखा. मग ती ससा थांबायचा, आईला मला ससा घ्यावा का काय, घ्यावा काय, मला नको बुवा. आईने सांगितलं, लक्षात आलं नको. सस्याच्या रूपात ती काहीतरी अतृप्त आत्मा असला पाहिजे. तू इकडं जा, परत इकडं जा, इकडं जा, इकडं. आता ह्याचा प्रॉब्लेम असा झाला की दगड होको का ससा होको, ती चाका पुढे यायचा सारखा. पण याच्या डोक्यात नंतर त्याचं ते वागणूक आहे ना सश्याची, इकडं पळ, इकडं पळ, इकडं पळ, त्याच्या डोक्यात लगेच क्लिक झालं, कार्यक्रम वेगळा आहे काहीतरी. थोडं स्पीड वाढवलं आणि तिथून निसटण्याचा प्रयत्न केला. 100 फूट 200 फूट गाडी आली असेल, ससा काय मागं हटायला तयार नाही, तो पुढंच पळायचा. अचानक आपण अर्धा ब्रेक कसा मारतो तशी गाडी लोडवर यायला लागली. गाडी कोणतरी मागून ओढतंय असं असं गापकोणी जाणार कसं असतं माहिती आहे का, तुम्ही रस्त्याने सरळ चाललाय, पुढून जर गापकोणी आला तर ते सांगावं लागत नाही. मी तुला इतक्या स्पीडने आपला उजवा पाय लगेच ब्रेक करत जातो, गाडी आडीवाली किंवा काय नाही तर धडकायचं काम, मेंदू लय फास्ट काम करतो. तसं झाल्याबरोबर त्यांनी फक्त असं एकदा मागं बघितलं तर अत्यंत काळीकुट्ट अशी व्यक्ती, 15 फुटापर्यंत त्यांची उंची, वर बघितलंच नाही त्यांनी, लय मोठा माणूस त्या गाडीबरोबर मागं पळत होता. त्याचं काय जाणवत नव्हतं, आवाज नाही, काय नाही, काय नाही. ते बघितलं त्याच्या छातीत असा ठोका धस कुणी झालं कसं तरी तुम्हाला सांगतो. अरे म्हणजे त्याने ओळखलं की ह्यो खैस आहे का काय, कुठला महाराक्षस आहे का काय आहे, पण आज आपला कार्यक्रम झाला. पोरगा घाबरला, घाबरून द्या, पण त्याला एक होतं की बघ गाडी सोडायची नाही आणि पळायचं, चालायचं. त्यातली त्यात गाडीचं स्पीड वाढवतं ते टना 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 त्याच्या दगडांच्या ओढून तो लगेच पडला असता, पडायचं तर नव्हतं. तो मागं माणूस आणि तो गाडी ओढत असन किंवा काय करत असन, पण त्याला असं वाटायचं की कोणतरी ओढतंय. मग ह्याने काय केलं, तिसऱ्या गेअरवर चाललेली गाडी चौथ्या तर चालू शकत नाही, तिसऱ्या दुसऱ्या घेतली आणि जरा मूठ जास्त पिळली लोडवर चालल्यावानी. हा टेबल सीट चालल्या कशी चालती तशी गाडी चालायची. ससा पुढं आणि तेव्हा त्यांनी परत मागं बघितलं नाही, पण त्याची हृदयाची धडधड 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 आणि त्याला तेवढा रात्रीचा सुद्धा घाम यायला लागला. म्हणला बेकार काम झालं बाबा आता. मग तिथून परत थोडे काय अंतर गेलं, तो ससाचा जो आकार आहे असं 1.5-2 किलोचा ससा चांगला असा खापक्या, तो अचानक वाढायला लागला. हा बघतोय ना, मागं तर बघायचं नाही, ससा वाढता इकडं पळ इकडं पळ, पुढं ये इकडं पळ, आणि त्याची गाडी अशी व्हायची अशी, म्हणजे तो ससा कुत्रे एवढा झाला, म्हणजे साधारण 10-15 किलोचा झाला. आता हा काही ससा असू शकत नाही. त्यांनी ओळखलं ही आपला कार्यक्रम आज होणार. पण पोरगं दीट होतं, रात्रीचं गाड्या गुड्या नीट करायच्या हिशोबाने बाहेर फिरणार होता, पण एक मनात अक्कल घेतली की परत नाही. आणि मग त्यांनी मनातल्या मनात राम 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 चालू केलं. आता हे आता आपण म्हणतो राम कृष्ण देव अमकं तमकं, हे जे त्यांची नावं आहेत ना, हा उच्चारात पावर असते तुम्हाला, ती एक शक्तीच असते उच्चार. म्हणजे एखादं नाव तुम्ही देवपूजा करताना सुद्धा आहे ना, मनातल्या मनात नाव नाही घ्यायचं, आपल्या कंठातून त्याचा उच्चार निघाला पाहिजे. मग तुम्ही ओम नमः शिवाय म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, किंवा तुमचं हनुमानाचं नाव घ्या, कुठलंही, पण ते जे मंत्रोपचार आहेत आणि तो जे नामाचा जो बाहेर ध्वनी निघतो तो ध्वनी पण तुम्हाला वाचवू शकतो, असं काही नाही. हा म्हणजे इतका पावर असते. त्याने आपलं सुरुवात केलं, त्याचं घडलं काही नाही. पुढं गेलं की कुत्र्या एवढा झाला. आता कुत्र्या एवढा मोठा झाला ते पुढल्या चाकाला कसा का तो टच झाला, पुढल्या चाकाला जसा टच झाला तसं ते गाडीचा तोल गेला. तुम्हाला माहिती आहे मोटरसायकल असा विषय आहे की मागच्या चाकाला काय होऊ द्या फरक नाही, पुढच्या चाकाला कुत्रं अडकलं काय झालं ना, लय लोकांना काम केलं दाखवले कुत्रे. मला सुद्धा उजवा गुडघा माझा क्रॅक गेली ती 8 वर्षापूर्वी कुत्रं गुतल्यामुळं, असा विषय असतो. पडली गाडी, खार धाड वाजलं, पण इंजिन चालू होतं, हे चालू होतं. यांनी मागं कोण येऊन काय बघितलं तर ते पडले त्याचा इथं कोपूर कोपराला खांद्याला आणि हात टेकवल्यामुळे हिताला सगळं काताड निघून असं दस काटलं, ते रक्त निघालं थोडंसं. उजव्या हाताही मार पडल्या पड. ससा हा बघतोय त्या उजेडा ससा पलीकडच्या साईडला एखाद्या गाव बघतोय आणि त्याचे डोळे असे लाल बुंद एकदम, आणि भयानक होती परिस्थिती ती. त्याच्या मिशान बिशान हे ते, पण त्या डोळ्यात तसे असं वाटायचं की हे सशाचे डोळे नाहीत, लाल बुंद डोळे पण वेगळे डोळे. कसं असतं, एखाद्या माणसाच्या जीवावर आलं ना किंवा एखाद्या माणसाच्या पार शेवट अंतिम की आपल्या जीवाला धोका आहे, आता काहीतरी होणार आहे किंवा कोणी आपल्याला मारू शकतं, मारण्याची भीती सगळ्यात वाईट. त्यावेळेस माणूससुद्धा रिॲक्ट करतो मनातलं किंवा इथून सुटायचा, इथून दडपडण्याचा, इथून निघण्याचा प्रयत्न करतो. त्याने तशीच गाडी उचलली. पुढच्या हँडला पाण्याची पिशवी होती, ती पिशवी सरळ केली, बसला. <coughs> परत बसला, गाडी चालूच होती. परत फर्स्ट गिअर टाकला, परत सुरुवात. आता इथं ते दुखत होतं, पण त्याने मागं बघायचं त्याचं जाडच झालं नाही. आणि अर्धा 1 किलोमीटर अंतर गेल्यानंतर एक त्या डाव्या साईडला महादेवाचं मंदिर होतं आणि आपलं बेल आहे ना बेल, त्याचं मोठं झाड होतं, जुनं मंदिर आहे एकदम. महादेवाचं मंदिर जसं जवळ आलं तसं तो पळणारा ससा मागं राहिलं, कोणी झालं नाही तिथं. आणि हा बी तिथं थांबला नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. 2 दिवस म्हटलं गाभारलं होतं परत, गाम डबलं होतं उन्हाने, त्या घामानी. गेला घरी. घरी गेला, आईला म्हणलं गाडीहून पडलोय. आता आई ती शेवट तो रात्रीचं जाऊ नको म्हणली, आणि पैशासाठी मरायला लागलाय आणि हापापला लागलाय आणि आज आमुशी आहे आणि ही आहे. याच्या डोक्यात त्यांनी रात्रीचं काय सांगितलं आहे, आईने ते हात धुवून टाकला सगळा, ती खडे बिडे शिरलं होतं हातात सगळं, खोबऱ्यात तेलाची पट्टी लावली. म्हणजे सकाळच्या पारी टीटीचं इंजेक्शन घे, कारण ते गरजेचं असतं. टीटीचं इंजेक्शन म्हणजे धनुर्वात वगैरे होत नाही. तो दिवस तिथंच गेला, पण ह्याला काय रातभर झोप यायना. घरी गेलं म्हणले यार जेवून घे, नाही मग वरण भात तरी खा. मला दे ताटलीत थोडा. तो ताटलीत आईने आणून दिला वरण भात, पण त्या चमच्याने खायला लागला तर त्याला तो घास कडू लागायचा. मला एवढं कडवाट का केलंय, आणि नॉर्मल कंप होता, एवढं कळत नव्हतं काय कडू का केलाय. आम्हाला येड लागलं का आम्ही सगळ्यांना खाल्लं, कुठं कडू येत, आईने एक घास खा म्हणलं, म्हणजे चांगलं आहे. नाही म्हणले कडू ये, कडू ये म्हणले हा मनानेच म्हणला बाहेर टाकते का तेवढा नेऊन, मी एक घास खाल्लाय ना कडू लागतोय बाहेर टाकतो. म्हणले अनपाणी झाले माग तू कायला बाहेर टाक, तसं नाही म्हणलं बाहेर टाक. तिने तो बाहेर टाकला, काय फरक नाही. त्याला असा खतरनाक ताप आला पोराला त्या अशोकला. सकाळच्या पारी त्याला वाटलं की बाबा आता ही विषय वडिलांना नाही पण आईला सांगितलं पाहिजे. मला सगळे सगळी हकीकती ससा बिसा, मला मी काय राक्षस होता का काय तुमचा खैस होता एखादा, काय होतं का, पण लय मोठा माणूस होता. अरे म्हणले मोर त्या 2 किलोमीटर तू लांबून डांबरी न्यायचं ना गावाला येडा घालून, तिकडून रस्ता नव्हता का तुला, तू मधून ही तुमच्या नवीन पिढीचं ही चुकतं म्हणली आई, म्हणली शॉर्टकटचा वापर करता तुम्ही, आणि शॉर्टकट कधी कधी लाईफचा लॉंगकट होऊन जातो. म्हणली काय झाले ती जी म्हणली तिथं काय तुला आवाज बिवाज, हा म्हणला मी जेव्हा खाली पडलो होतो ना तेव्हा <laughs> खिकळणे मध्ये त्याला गोड्यासारखं तसा एक आवाज आला, बारीक पोरांच्या रडण्याचा आवाज होता हा, किंवा 1-2 पोरं असे रडतात असा, 2-3 पोरं रडतात एकत्र असं लय बेकार. मग म्हातारी डोक्यात आलं, आईने सांगितलं अरे त्या ठिकाणी जेव्हा आखाड श्रावणात पाणी होतं वाड्याला, एक मुलगी एक मुलगा लहान छोटा, आणि त्या बाईने घरच्या सासऱ्याचा कंट्रोल तिथं आत्महत्या केली ती. ती पण काळ होता 15-16 वर्षापूर्वीचा, हा 2006-7 अशा हिशोबात त्यावेळेस आत्महत्या केली होती. आणि अमावस्या पौर्णिमा ती निघती. मग म्हणला मी पडलो आणि मला असा असा माणूस दिसला. ही आईने काय केलं, म्हणली काय करायची मी करते बरोबर, तू काय काळजी करू नको, काही विषय असला तर निघून जाईन. 5 दानाचा रोट, त्यात गहू ज्वारी बाजरी मूग एक टाकलं आणि हुलगा एक टाकला. त्या 5 दानं त्या तुमचं जाते त्या जात्यावर बरडून दळली. हा पहिल्यांदा निघतो बारडा, ते धान्य परत टाकलं की बारीक होऊन निघतं. त्याचा रोट तयार केला. रोट हा प्रकार असा आहे की बाखरी असते ईदभर, पण जाड असते. रोट ह्याच्या गवऱ्यांच्या बाजला तो. गवऱ्या कोणत्या आपल्या शेणाच्या, काय होतं सुशिक्षित लोकांना कळायला थोडं अडचण येते, पण ग्रामीण भागातलं आम्हाला सगळं माहीत असतं. उखंड्यावर उखंड टाकला ना, उखंड्यावर काही आधीच टाकलेले शेण वाळल्यावर ते गवऱ्या तयार होतात किंवा खांड तयार होतात, त्या खांडावर बाजलं जातं असं. ते बाजलं आणि मग त्याला तव्याचं काळं लावलं, पांढरं लावलं पिठाचं, काही हळदी कुकू काय असेल ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूधभात ठेवला त्याच्या मुलांसाठी किंवा काय असेल विषय. आणि एवढं सगळं वडिलांना सांगितलं की रात्रीचं त्या ठिकाणी ठेवून या, मागं बघायचं नाही. ते ठेवून आले, ते विषयच नाही. त्याला दवाखान्यात बी गेलता, कदाचित डॉक्टरच्या उपचारामुळे त्याला बरं वाटलं असेल किंवा ह्या उपचारा वाटलं असेल, पण तो ठणठण झाला. पण आज दिवसात 11 वाजता जायचं म्हणलं तर तिकडून जात नाही तो, कारण भीती एकदा माणसाच्या मनात बसली ना लय अवघड आहे. भीती बसली नाही, हा भीती लय वाईट सगळ्यात. मग ते आता लांबून जातो. पण असा विषय त्या अशोकने माझ्यासमोर शेअर केला. म्हणलं लय दिवस झालं तडका नाही, आता एक भूताची स्टोरी होऊनच जाऊन द्या. हा विषय स्टोरी कशी वाटली एक कमेंट करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.